वृक्ष वाचवा ही चिपको चळवळ आपल्या भारतीय सामाजिक इतिहासाची एक अतिशय तेजस्वी अशी गाथा म्हणायला हवी. भारत आणि चीनच्या लढाईनंतर प्रचंड प्रमाणावर वृक्षतोड झाली, जंगलतोड झाली, इतकी की गढवाल बोडका होतो की काय अशी भीती वाटू लागली. कारखाने आणखी रस्ते बनवायच्या निमित्ताने सरकारने जंगलतोड चालूच ठेवली, इतकी की 1970 साली अलकनंदा नदीने आपला बांध फोडून ती सैरावैरा धावू लागली आणि आजूबाजूच्या प्रदेशात खूप हानी झाली. अर्थात लोक खूप त्रस्त झाले, संतप्त झाले आणि त्यांनी सरकारला विनवण्या केल्या की कसंही करून तुम्ही जंगलतोड ही थांबवा. पण सरकारने हे मानलं तर नाहीच, उलट एका बलाढ्य खेळणी कारखान्याबरोबर करार केला आणि मग राजरोसपणे जंगलं तोडू लागले. जनक्षोभ उसळला. लोक म्हणाले, आम्ही आमची जंगलं जाळून टाकू, पण नफेखोरांच्या घशात आम्ही पैसा जाऊ देणार नाही.
आणि मग या क्षुब्ध काळामध्ये एक युगपुरुष उभा ठाकला.
चंडीप्रसाद भट, निसर्गाचा पुजारी, पर्यावरणाचा खंदा रक्षक.
चंडीप्रसाद म्हणाले की झाडं लावणं हे आपलं ब्रीद आहे, त्यांचा नाश करणं नाही. आणि मग त्यांनी एक गमतीचा युक्तिवाद सांगितला लोकांना. 73 साली कंपनीचे हस्तक जंगलामध्ये उतरले कुऱ्हाडी घेऊन जंगलं तोडण्यासाठी आणि त्यांना एक विलक्षण दृश्य दिसलं. हजारो आदिवासी पुरुष, बायका आणि मुलंसुद्धा जंगलामध्ये अवतरली होती आणि प्रत्येकजण एकेका झाडाला कवटाळून उभं होतं, म्हणजे आपल्या शरीराची ढाल करून. आधी कुऱ्हाड आमच्यावर चालवा आणि मगच झाडाकडे वळा, हा त्यांचा मंत्र होता. कुऱ्हाडी खाली आल्या. एक महान अहिंसक चळवळ नोंदवली गेली आणि मग अर्थात तो कारखान्याबरोबरचा करार तर रद्द झालाच, पण एक कायदासुद्धा सरकारने जारी केला जेणेकरून झाडांची जोपासना करता येईल. झाडं तोडण्याविरुद्ध हा कायदा होता. याहून अधिक नाट्यपूर्ण घटना काय असू शकते? या चिपको मोहिमेने खरोखरच मी अगदी भारून गेले आणि ह्याच्यावर काहीतरी सिनेमा करायला पाहिजे असं माझ्या मनाने घेतलं. आत्तापर्यंत मी कधीच प्रेमाचा त्रिकोण हाताळला नव्हता. आता या खेपेला एका वेगळ्याच पद्धतीने हा त्रिकोण हाताळला तर असं मनाने घेतलं आणि मी कामाला लागले. त्रिकोण म्हणजे असा की एक कोन म्हणजे कथानकाचा नायक हा जंगलचा वनाधिकारी असेल, जंगलावर अतोनात प्रेम करणारा. दुसरा कोन म्हणजे मानव वंशशास्त्रज्ञ अशी एक काम करणारी अभ्यासू मुलगी जी जंगलामध्ये आली आहे वनवासींच्या म्हणजे आदिवासींच्या प्रेमाखातर. तर ही आपल्या त्रिकोणाचा दुसरा कोन. आणि तिसरा कोन म्हणजे चक्क जंगल स्वतः. तर असा हा त्रिकोण माझा तयार झाला आणि मी कामाला लागले. आपापल्या तत्वाला वाहिलेल्या या दोन पक्षांमध्ये अगदी सुरुवातीपासून तेढ आहे. वन अधिकारी लोकांचं म्हणणं असं की हे आदिवासी लोक जंगलाची नासधूस करतात आणि सबंध जंगल पार लुटून नेतात. तर आदिवासींचं म्हणणं असं की हे सरकारी अधिकारी आमच्याच प्रांतात आमच्याच घरात घुसून आमच्यावर दादागिरी करतात. मी जोरात अभ्यास सुरू केला आणि आता दुहेरी मोहीम होती. वन अधिकारी म्हणजे फॉरेस्ट सांभाळणारे आणि आदिवासी त्याच्यात राहणारे. तर अशी दुहेरी मोहीम होती. मला दुप्पट अभ्यास करायचा होता. एक विलक्षण व्यक्ती भेटली, जगदीश गोडबोले.
जगदीश हा एक विलक्षण निसर्गप्रेमी होता. भारतामधल्या घनदाट अरण्यामधून त्यांनी प्रचंड भ्रमंती केली होती. असंख्य आदिवासी मित्र जोडले होते. तो झपाटलेला आणि काहीसा विक्षिप्त होता. पण मला विक्षिप्त लोक आवडतातच, त्यामुळे जगदीशचे आणि माझे सूर तत्काळ जमले. पुण्याच्या आदिवासी संशोधन संस्थेचे प्रमुख के. के. नायडू यांनी मला प्रचंड मदत केली. म्हणजे आदिवासी लोकांबद्दल एवढी माहिती पुरवली. 18 पगड जाती आहेत आपल्या देशात आदिवासी, म्हणजे त्यांचे आचार विचार, त्यांची भाषा, त्यांचे धर्म, त्यांचे रीतिरिवाज, त्यानंतर त्यांचं संगीत, नृत्य, सगळं काही. तर ह्याखेरीज त्यांनी मला खूपशी पुस्तकं पण वाचायला दिली आणि ती पुस्तकं मी भरभरून वाचली. आणि त्यातलं एक पुस्तक मला कायम स्मरणात राहिलं आहे, किंबहुना माझ्या घरी जवळजवळ ते बायबल झाल्यासारखं आहे म्हटलं तरी चालेल. वेरियर एल्विन हा इंग्रज मानववंशशास्त्रज्ञ भारताच्या जंगलावर प्रचंड प्रेम करत असे. तो भारतामध्येच येऊन जंगलात राहिला चक्क आणि त्यांनी एका आदिवासी स्त्रीशी लग्न केलं आणि मग कायम तो भारतात राहून भारताच्या वेगवेगळ्या आदिवासी जमातीवर काम करत असे. तर त्याचं पुस्तक मला त्यांनी दिलं के. के. नायडूंनी वाचायला. पण नुसतंच आता पुस्तक वाचून भागणार नव्हतं, कारण प्रत्यक्ष जंगलतोड करायला हवी होती. एकदा तरी रानभूल अनुभवायला हवी होती की रानात जाणं म्हणजे काय, हे जंगल म्हणजे आहे तरी काय, हे अनुभवायला हवं होतं. एवढी सुंदर अरण्य आहेत आपल्या महाराष्ट्रातसुद्धा, पण तिथे घुसायचं कसं? कुणीतरी तिळा उघड म्हणायला हवं होतं आणि नेमकं तेच झालं. डॉक्टर आनंद मसलेकर मला भेटले. डॉक्टर आनंद मसलेकर हे साक्षात वनाधिपती होते, सर्वे सर्वा जंगलाचे. ते principal chief conservator of forest होते. आणि योगायोग असा की हे मासलेकर माझे फर्ग्युसन कॉलेजमधले चक्क वर्गमित्र निघाले. तर आम्ही भेटलो, जुन्या आठवणी निघाल्या, आम्ही खूप हसलो आठवणी काढून आणि आमची एवढी त्यांनी मदत केली की सगळा पुढचा मार्ग सुकर झाला. त्यांनी सांगितलं की आधी तुला महाराष्ट्रातली सगळी जंगलं हिंडली पाहिजेत आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वतः माझा कार्यक्रम आखला आणि प्रत्येक ठिकाणी व्यवस्था केली. प्रत्येक ठिकाणी राहण्याची जंगलाच्या फॉरेस्ट हाऊसमध्ये आमची व्यवस्था झाली. त्यांनी एक वन अधिकारी सोवनी म्हणून एस सोवनी आमच्या मदतीला दिले की आमच्याबरोबर ते कायम हिंडणार, म्हणजे कुठे आम्हाला काही अडचण आली किंवा काही माहिती हवी असली की ते पुरवू शकतील. तर हे सोवनी आमच्याबरोबर आणि प्रत्येक जंगलामध्ये जायची परवानगी, प्रत्येक ठिकाणी आम्हाला कॅमेरा फिरवायची परवानगी अशी त्यांनी दिली. आणि खरोखरच पपिहाचं शूटिंग म्हणजे एक लाजवाब अनुभव असा त्यांनी आमच्यासाठी सिद्ध केला. सिनेमाचं नाव ठरलं पपिहा. प्रत्येक प्रेमगीतामध्ये पपिहा असायचाच, पण पुढे कळलं की हा पपिहा म्हणावा तसा रोमॅन्टिक पक्षी नाही बरं, हा अतिशय दुष्ट आणि परभक्षी असा पक्षी आहे. पण असो, नाव तर आमचं ठरलं आणि आम्ही त्याला जंगलचा प्रेमपंछी पपिहा असं म्हणू लागलो. जंगलामधून भ्रमंती करायला आम्ही खरोखरच पुष्कळशी अरण्य पालथी घातली. कितीतरी नवीन नवीन आम्ही वनामध्ये फिरलो. बोरिवलीचं संजय गांधी उद्यान, पुढे विक्रमगड, डहाणू, पालघर, महाबळेश्वर, भामरागड, हेमलकसा, चंद्रपूर, नवेगाव, ताडोबा, बल्लारपूर, नागझिरा अशी किती नावं घ्यावीत. या सगळ्या ठिकाणी आम्ही फिर फिर फिरलो. जोडीला जगदीश गोडबोले असायचा आमचा वन सल्लागार, त्यानंतर वनाधिकारी चोनी साहेब आणि अनु टंडन विएरा म्हणून आमची कला विभाग सांभाळणारी मुलगी पण आमच्याबरोबर आली. त्यानंतर एक अतिशय मजेदार वल्ली आमच्या गटामध्ये सामील झाली आणि त्याचं नाव मुकुंद दीक्षित. डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या आदिवासी प्रकल्पामध्ये मुकुंद हा फार महत्त्वाचा स्वयंसेवक होता. हेमलकसाच्या भेटीमध्ये हा इसम तुम्ही जरूर तुमच्या कामामध्ये घ्या असं स्वतः प्रकाश आमट्यांनी आम्हाला सांगितलं, कारण हा तुम्हाला खूप मदत करेल. आणि खरोखरच मुकुंद हा विलक्षण वल्ली होता. त्याची बायको वासंती आणि तो या दोघांनी मिळून खूप आदिवासी लोकांसाठी काम केलं, समाजसेवा केली. त्यांचं वैद्यकीय ज्ञान पण होतं, त्यामुळे त्यांना औषधोपचार पण ते करत असत. आणि वासंती तर एवढी कमालीची बाई की ती आदिवासी बायकांबरोबर जवळीक साधावी, त्यांच्याशी दोस्ती व्हावी म्हणून तीसुद्धा काटक्या कुटक्या गोळा करून त्यांच्या मोळ्या बांधून त्या डोक्यावर घेऊन त्यांच्या जोडीने रानावनातून काट्याकुट्यातून वाट काढून ती चालत असे. असे हे दोघं मुकुंद आणि वासंती. आणि मुकुंदच्याकडे तर गोष्टींचा एवढा खजिना होता, एवढी त्याला माहिती होती आदिवासी लोकांची, सगळ्या वेगवेगळ्या आदिवासींची, की चकित व्हावं. ते एक इथे सांगावीशी वाटते मला गोष्ट. मुकुंद आदिवासी मुलांचं, माडिया मुलांची शाळा घ्यायचा. आता शाळा म्हणजे काय की जंगलामध्ये एका मोठ्या झाडाखाली मुकुंद उभा राहायचा, झाडाच्या खोडाला टेकून, आणि समोर सगळी पोरं बसायची ऐकायला, शिकायला. तर असं एक दिवशी तो वर्ग घेत असताना एका पोराचा बाप तिथे आला, त्याचे वडील आले आणि त्याला काहीतरी बोलवू लागले. पण हा मुलगा काही केल्या आपल्या वडिलांकडे लक्ष देईना, तो समोरच बघत होता. त्या वडिलांनी खूप खटपट केली, खूप प्रयत्न केले, पण हा मुलगा ढिम्म काही हालायला तयार नाही. शेवटी कंटाळून बिचारे ते निघून गेले. नंतर मुकुंदनी विचारलं की काय ते काय मध्ये झालं, काय कोण आलं होतं? मग दुसऱ्या एका मुलाने सांगितलं, त्याचा बाप आलो होतो ना, ते लंगोटी लावून आलो होतो, तो एला सरम वाटलो म्हणून याने पाहिलंच नाही. तर मुकुंद म्हणाला, अरेच्छा, माझ्या शिकवण्यात काहीतरी उणीव राहिली आहे, तर हे बरोबर नाही, हे योग्य नाही. आणि मग त्यांनी एक फतवा काढला, तो असा की आठवड्याचे 2 दिवस सगळ्या लोकांनी, म्हणजे सगळे विद्यार्थी आणि स्वतः शिक्षक यांनी लंगोटी लावून वर्गाला यायचं. आणि त्याप्रमाणे मग आठवड्यातले 2 दिवस सगळी छोटी छोटी मुलं आणि स्वतः मुकुंद लंगोटी लावून वर्ग घेत असत. भारतात सुमारे 300 वेगवेगळ्या आदिवासी जमाती आहेत. वारली, माडिया, पावरा, गोंड, भील, कातकरी, कोकणी, त्यानंतर ठाकर, महादेव कोळी. त्यांच्या भाषा, रीतिरिवाज, श्रद्धा, वाद्य, हत्यारं सगळं काही वेगळं आहे. आणि तरी बऱ्याच मूलभूत गोष्टी त्यांच्या एकच आहेत. म्हणजे त्यांचे स्वभाव विशेष खूपसे जुळतात. सगळेजणं अतिशय श्रद्धाळू, अतिशय मायाळू आणि काहीसे संकोची, लोकांना भिवून वागणारे असे आहेत. आणि निरागस, अलिप्त, सतत साशंक, सतत सावध असतात. त्यांचा लग्नाबद्दलचा दृष्टिकोन फारच प्रगत म्हणायला पाहिजे, अगदी विलक्षण प्रगत. त्यांच्या मध्ये जी मुलं मुली वयात आली की लग्नाजोगती झाली की त्यांना एका शिक्षण संस्थेमध्ये, ज्याला गोटुल म्हणतात, त्या गोटुलमध्ये दाखल करतात. म्हणजे मग ही मुलं मुली 15 दिवस या गोटुलमध्ये राहतात, साधारण 16 वर्षाच्या पुढची मुलं, आणि स्वतःचा जोडीदार ते स्वतः निवडतात. बायकांना आदिवासी भयंकर नटाय मुरडायला आवडतं, अतिशय त्यांना नटण्याची आवड, हे आम्हाला आधी ठाऊक होतं. म्हणून आम्ही चलाखी केली आणि आम्ही आमच्या सफारीवर निघताना प्रत्येक वेळा एक मोठा मीना बाजार बांधून घेत असू. म्हणजे मग रंगीत प्लास्टिकची कचकड्याची फुलं, चकचकीत मण्यांच्या माळा, बांगड्या, पिना, काय म्हणाल ते. आणि ह्या गोष्टी दिल्या की त्या बायका इतक्या हरखून जात आणि भराभराभरा आपल्या केसामध्ये त्या चकचकत्या पिना लावत खुश होऊन जात आणि त्यांच्याबरोबर मग गप्पा करायला खूप गंमत येत असे. काही जंगलं तर अशी घनदाट की आत सूर्यप्रकाशांना आत शिरायला मज्जाव असे, सगळीकडे काळोख. आणि किती वेगवेगळ्या VIP झाडांच्या ओळखी व्हाव्या म्हणून सांगू, तेंडुवा, हळदू, साग. आणि एका वनाधिकारीने तिथल्या एक गोष्ट सांगितली, ती ऐकून खरोखर अंगावर रोमांच उभे राहिले. ते म्हणाले की ही झाडं तोडायला कुणी आलं ना, एखादं झाड तोडायला लागलं की बाकीची झाडं एकदम स्तब्ध होतात, पानसुद्धा हलत नाही, सगळेजणं जसे काही कावरे बावरे होतात बाकीची झाडं सगळी. आणि तेव्हा तुम्हाला जंगलाचा श्वासोच्छ्वाससुद्धा ऐकू येतो. हे खरंच ऐकून मी अतिशय बेचैन झाले. ताडोबाच्या जंगलामध्ये एक विलक्षण झाड आम्हाला भेटलं. एवढं प्रचंड मोठं, विशाल, त्याचं खोड खूप मोठं होतं आणि त्या झाडावर असे खोल खूप ओरखाडे होते. म्हटलं हे काय? तर एकाने सांगितलं की हे वाघोबाचं लाडकं झाड आहे, इथे येऊन तो आठवड्यातनं एकदा त्याची फेरी येते आणि तो आपली नखं पारसतो. दोन्ही नखं, त्यांना नखं तर चांगली शार्प ठेवायला पाहिजेत, तीक्ष्ण, तर त्यामुळे ती नखं तासायचं हे त्याचं झाड आहे. आमच्या भ्रमंतीमध्ये पुष्कळ वेळा आम्हाला पोवळी सापडत असत, मधाची पोवळी. आम्हाला सांगण्यात आलं की ही अस्वलं त्यांना मध भयंकर आवडतो, ते मधुघट ते लंपास करतात, वर झाडावर चढून सगळा मध चट्ट करतात आणि मग रिकामं झालेलं पोळं खाली फेकून देतात. अशी 7-8 पोवळी आम्ही मग जमा केली आणि शूटिंगमध्ये पुढे ती वापरली. अर्थात भरलेला मधुघट काही कुठे सापडला नाही. पण अशा ह्या इतक्या चमत्कारिक सुरस सुंदर अशा गोष्टी, असे अनुभव येत गेले आणि माझ्या कहाणीचा सांगाडा तर तयार होताच, पण या भ्रमंतीमुळे त्याला शरीर सौष्ठव प्राप्त झालं आणि असं म्हणूया त्याला बाळसं लाभलं माझ्या पटकथेला. एक मोठा प्रश्न उभा राहिला आमच्यासमोर की हे आदिवासी कुठले दाखवायचे, भील का वारली का माडिया का काय? कारण त्या तपशिलात चुका होता कामा नयेत आणि ते अमुक जातीचे आदिवासी जर निवडले तर मग त्या त्यांच्या सगळ्या पद्धतीप्रमाणेच ती त्यांना पेश करायला पाहिजे, म्हणजे त्यांची भाषा, त्यांचा पोशाख वगैरे वगैरे. म्हणजे मोठीच ही एक अडचण आली आणि काय करावं काही कळेना. आणि मग एक छानशी एक युक्ती सुचली. या आपल्या कथेला अद्भुताचा परिसस्पर्श झाला तर म्हणजे काय की अमुक ठिकाणचं असा आदिवासी दाखवायचाच नाही, जो सगळ्याच वनवासियांचं प्रतिनिधित्व करील असा एक आदिवासी आपण निर्माण करायचा आणि त्या आदिवासी लोकांची आपण कथा सांगायची. आणि जंगलसुद्धा कुठलं अमुक असं जंगल नाही, आपण जंगलसुद्धा काल्पनिकच घ्यायचं. त्याप्रमाणे आम्ही काल्पनिक जंगल ठरवलं, त्याचं नावसुद्धा छानसं दिलं, मंतरबन. पपिहाचे तंत्रज्ञ मग पटापट आम्हाला येऊन मिसळले आमच्यात. एक भास्कर आला कॅमेरामॅन बंगलोरहून, त्यानंतर अनु टंडन विएरा तर होतीच, आणि नंदासाहेब आले कंट्रोलर, प्रोडक्शन कंट्रोलर म्हणून, आणि जगदीश गोडबोले होता, त्यानंतर मुकुंद दीक्षित पण होता. आमची कलातंत्रज्ञ अनु टंडन विहेरा ही अतिशय हुशार आणि कल्पक होती आणि ती अहमदाबादच्या नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर डिझाईनची छात्रा होती. तिने खूप काय काय वेगवेगळ्या भन्नाट गोष्टी सिनेमासाठी बनवल्या. एकदा ते तिने जाऊन साड्या घेऊन आली खूप बाजारातनं, जाड्या भरड्या अशा एक रंगी साड्या आणल्या आणि प्रत्येक साडीवर तिने वारली चित्र सुंदर रेखाटली. आणि मग माझ्या खोलीचा, माझ्या घराचा हॉल हा तिचा स्टुडिओ बांधला आणि सबंध जमिनीभर त्या साड्या वाळायला पसरलेल्या असत. आणि मग डबडी रंगांची ब्रश आणि वेगवेगळ्या तिच्या काय काय आयुध तिची, ह्यातनं वाट काढत आम्हाला जावं लागे. तर दोन नवीन ह्या वेळेला सहदिग्दर्शक म्हणून मला येऊन मिळाले, सुहेल अब्बासी आणि श्रीधर रंगायन. दोघं अतिशय हुशार होते आणि प्रचंड उत्साहाने त्यांनी ह्या कामामध्ये उडी घेतली. आम्ही सगळ्यांनी मिळून एक भाषा तयार केली, कारण आदिवासी कल्पक तर त्यांना भाषा पण पाहिजे, तीसुद्धा कल्पकच पाहिजे, ती खरी असून उपयोग नाही. एक लक्षात आलं होतं आमच्या या भ्रमंतीमध्ये की आदिवासी लोकांची भाषा समजायला अजिबात अवघड नाही, ती पटकन समजते. ते काय जे बोलतात ते आपल्याला आपण बोलू शकणार नाही, पण ते समजू शकतं. ते अशासाठी की त्यांची भाषा ही खूपशी मराठीवर बेतलेली असे. त्यामुळे मग आम्ही हेच तत्त्व अनुसरून आम्ही आदिवासी भाषा तयार केली आणि चक्क एक मोठा उपक्रमच सुरू झाला. आणि त्यात श्रीधर आणि सुहेल एवढा रस घेत असत की काही विचारता सोय नाही. त्यांनी एक व्याकरण बनवलं आणि त्यांनी चक्क एक शब्दकोश बनवला आमच्या आदिवासी भाषेचा. एवढंच नाही तर ते मग चुका काढायचे नटांच्या आणि माझ्यासुद्धा, की हां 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 हे नाही, हे स्त्रीलिंगी नाही, हे पुल्लिंगी वगैरे वगैरे. म्हटलं बरं रे, खोटी भाषा आहे. आणि मग पुढे सगळं युनिट आमचं ही गमतीने चटक हो भाषा बोलू लागलं.
कोणा जंगल से शिकार मिला? मंतरबण?
नाही बा,
बहुत दूर गए थे. मंतरबन में आजकल खतरा.
काही काही शब्द मला अजून आठवतात. किंचू किंचू म्हणजे थोडं थोडं, त्यानंतर टुटू पेट्टू म्हणजे टूथपेस्ट, त्यानंतर ई पेडानू भुत्ता चिपटिल्ला म्हणजे ह्या झाडांना भूतबाधा झाली वगैरे.
हाजा के हाजा क्या है?
टुटू बिट्टू.
हाँ?
टुटू पिट्टू.
टूटू पेटू अभी नहीं, कल सुबह. आतिल्ला नाना हीरा उदड़ो ला दिला. शुभू भागाडो भागाडो.
किंचू किंचू बरतवाना.
इम्पू इम्पू डोल माई इन्हें टूथपेस्ट दे देना.
सिनेमासाठी मी 3-4 गाणी लिहिली. आता सिनेमा वेगळा तर गाणी पण वेगळीच पाहिजे, संगीत पण वेगळंच पाहिजे. तेव्हा सर्वानुमते आम्ही आमचा संगीत दिग्दर्शक निवडला भूपेन हजारिका, कारण त्यांचंसुद्धा अफलातून संगीत वेगळंच असं असे आणि वैशिष्ट्यपूर्ण, त्यामुळे ते आपल्या गाण्यांना खूप न्याय देतील अशी आमची खात्री होती. त्याप्रमाणे त्यांनी तो दिला. कहाणीचा सूत्रधार होता गुडंग बाबा, एक आदिवासी वयस्क माणूस, आणि त्याच्याबरोबर त्याचं टोळकं कायम फिरत असे 5-6 आदिवासी पोरं.
अच्छा सुनो, एक बहुत बड़ा जंगल था, बहुत घना, मंतरबन नाम का. उहे बड़े बड़े खूंखार जानवर रहते, भालू, चीते,
शेर,
बब्बर शेर.
आणि गुडंग बाबा त्याची मोरपिसांची छानशी टोपी होती. हा रानावनातनं ही सगळी आपली पोरं पाठीमागे आणि असं त्याची फिरती चाले रानावनातनं, ते गाणं गात गात आपला मार्ग आक्रमत असत. चल चल चल्ले जंगल पिल्ले पाव उचिल्ले हुल्ले हुल्ले हुल्ले.
भैया भैया पौवा डाले बुढ़े भल्ले चिल्लर पिल्ले हुल्ले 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 हुल्ले. चल चल चल्ले पाँव चल्ले झिल्ले झिल्ले जिंगल पिल्ले चल्ले चल्ले चल्ले.
चली बा.
दैया बैया पौवा डाले बुढ़े भल्ले चिल्लर पिल्ले हुल्ले हुल्ले हुल्ले.
चल चल चल्ले पाऊ चल्ले झिल्ले झिल्ले जिंगल पिल्ले चल्ले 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 चल्ले.